भव्य नागरिक सत्कार फिरोजभाई पठाण यांच्या संकल्पनेतून आपण सर्वजण अनुभवणार आहोत. बाबाराजे, तुमच्या सर्वांच्या अभिनंदनाचा उपस्थित होत आहेत. त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील त्यांची अभिनंदनीय निवड झाली आहे. आणि तुमच्या सर्वांच्या या अभिवादनाचा स्वीकार करून महाराज साहेब या मंचावर उपस्थित होत आहेत. आपल्या व्यस्त दिनक्रमामधून आदरणीय महाराज साहेब आवर्जून विलासपूर आणि गोळीबार मैदान येथील हा भव्य नागरिक सत्कार सन्मान स्वीकार करूया. त्यांच्यासमोर उपस्थित होणाऱ्या मान्यवरांचे देखील इथली शांतता, इथे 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 गोंधळ करू नका. हर्ष स्वागत. मकर संक्रांतीचा आनंददायक सण टाळ्या करणार आहोत. महाराज साहेबांचा आपल्या विलासपूर आणि गोळीबार मैदान येथे सहर्ष हार्दिक या अभिवादनाचा स्वीकार करतायत, तुमच्या या स्वागताचा स्वीकार करतायत. मंडळी, या कार्यक्रमामध्ये महाराज साहेबांचा आपण भव्य नागरी सत्कार आणि सन्मान हा काही वेळात करणार आहोतच.
लगेच माईक हातात दिला, माझी इतकी गडबड चालली. आपले राज्याचे मंत्री आपल्याला खरोखरच या विलासपूरला गोळीबारला तुम्ही भाग्यवान आहे. महाराज मंत्री झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम एवढ्या महिलांच्या वतीनं आणि सगळ्या ज्येष्ठांच्या आणि युवकांच्या वतीनं महाराज साहेबांनी दिला. महाराज साहेब, तुमच्या या विलासपूर गोळीबारच्या वतीनं तुम्हाला मी आणि विलासपूरच्या माझ्या सर्व मित्रांच्या वतीनं साष्टांग नमस्कार करतो. तुम्ही आम्हाला पहिल्या दिवशी वेळ दिला, अख्ख्या जिल्ह्यात कुणाला वेळ दिला नाही, पण या विलासपूर गोळीबारच्या तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी महाराज साहेबांनी वेळ दिला. मनापासून महाराजांचं आणि मंत्री महोदयांचं आभार मानतो. महाराज खूप व्यस्त आहेत, आता राज्याचे मंत्री आहेत, तालुक्याचे आमदार राहिले नाहीत, राज्याचे मंत्री आहेत. तसंच व्यासपीठावर असलेले सर्व माझ्या ज्येष्ठ सर्व पदाधिकारी, सर्व माझ्या माता भगिनींनो, एकाचं नाव घेतलं की अडचण होती, नावाच्या चुकलं जातं, मला क्षमा असावी सगळ्यांची. पण सगळ्यांचं आणि इथं बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि माझे सर्व ज्येष्ठ युवक तरुण माझ्या आणि महाराजांच्यावर प्रेम करणारे सर्व, आपण ह्या कार्यक्रमाला हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि महाराजांचा नागरिक सत्काराचा कार्यक्रम आपण सगळीजण उपस्थित राहिला. तुमचे मनापासून मी हात जोडून मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. एवढंच मला सांगायचं. दुसरं, या विलासपूरचं खरोखर भाग्य या विलासपूर गोळीबारला महाराज साहेबांना भरभरून दिलं. माझ्या हिशोबानं आतापर्यंत पाण्याची योजना असेल, लाईट, पाणी, गटर, हे मी सांगायची गरज नाही. पण आज सगळ्या माझ्या माता भगिनी इथं बसल्यात. माझ्या लाडक्या बहिणीच्या सगळ्यांच्या खात्यावर हेच आपलेच राज्याचे मंत्री आहेत. तुमच्या ज्या खात्यावर 1500 रुपये येतात, पण आपल्या महाराजांच्या तुम्ही सगळेजण प्रेम करता. तुम्ही महाराजांना मला एक सल्ला दिला, लाडक्या बहिणीची योजना चालू झाली तेव्हा महाराज म्हणले तुझ्या ऑफिसला आणि तुमच्या भागात मी असू दे, माझ्या बरोबरचे सगळे सहकारी असू दे, माझ्या सगळ्या ताई असू दे, मी पुन्हा एकदा सांगतो, एकाचं नाव घेतलं तर सगळ्यांचं नाव घ्यायला लागतं. मी क्षमा मागतो, पण माझ्या बरोबरची सगळी टीम आणि माझ्या बरोबरच्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी माझ्यावर जी प्रेम करतात, महाराजांच्यावर प्रेम करतात. आम्ही लाडक्या बहिणीची स्कीम महाराज साहेब चेष्टा नाही करत, सीओ साहेब असू दे, कलेक्टर साहेब असू दे, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विलासपूरला 1500 महिलांचे फॉर्म भरले, मी एक खात्रीने सांगतो. आणि इथं बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी सांगते, भरले की नाही फॉर्म आपण? यस. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, जी काय विलासपूरमध्ये होत आहे, गोळीबार होत आहे, या सगळ्या सातारा जावली तालुक्यात होतंय, हे बाबांच्या माध्यमातून होतंय. बाबा तुम्ही वेळ दिला आणि एवढ्या संख्येने तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला. हे भाषण करायचं वेळ नाही, पण माझ्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे, इथून पुढं आपण महाराज आता राज्याचे मंत्री झाले, सगळ्यांनी देवाला प्रार्थना करावी. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, हे भाऊसाहेब महाराजांचं आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे, एवढं सगळ्यांना लक्षात ठेवावं. दुसरं, आपण विलासपूरमध्ये काम करताना सगळ्या पद्धतीने काम करतोय, सगळी घेऊन बरोबर, पारिक काका असू दे, माझे सगळे ज्येष्ठ असू दे, मोठे काका असू दे, आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी असू दे, सर्व युवक असू दे, आम्ही सगळे एकत्र मिळून महाराज तुमच्या मार्गदर्शनाने काम करतोय. तुम्ही वेळात वेळ दिला आणि आज सत्काराला आम्हाला पहिला चान्स दिला या सातारा जिल्ह्यात, त्यामुळे तुमच्या मनापासून आभार मानतो. मला दोन शब्द बोलायला लावलं, पण माझ्या खूप महिला काय काय माझ्या ताई 6 वाजल्यापासून आल्यात, तर तुमची सगळ्यांची क्षमा मागतो, उशीर झाला कार्यक्रमाला. ते कलाकार बी आपले जे येणार आहेत त्यांना उशीर झालाय, पण महाराज वेळेत आल्यात, महाराजांचं बी मनापासून आभार मानतो. आणि सगळ्या महाराज साहेब, मला जरा सूचना आहे पोरांची, सगळी म्हणतात या सगळ्या माझ्या लाडकी बहिणी बसलेल्या आहेत, या विलासपूर गोळीबार वार्ड क्रमांक 17 मधल्या माझ्या तुमच्यावर सगळी प्रेम करणारे वार्डातली सगळी जण आहेत. बाहेरनं कुठनं गोळा करून तुमच्यावर कार्यक्रम घ्यायचा आहे असं काही नाहीये. आपण सगळीजण आला, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि महाराजांचा बी आभार मानतो. एवढंच मला बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळेला आपल्या सर्वांना दूरदर्शनवर पाहायला मिळतात, टीव्हीवर पाहायला मिळतात, ते कलाकार आज प्रत्यक्षात पाहण्याची संधी सन्माननीय समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी आपल्याला करून दिली आहे. आदित्य यांचं मंचावर अभिनंदन आहे आणि महाराज साहेबांचं अभिनंदन हे सर्व कलाकार या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतायत. आजच्या कार्यक्रमामध्ये सहर्ष हार्दिक स्वागत करतो. पालकमंत्री म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं यथोचित याच कार्यक्रमामध्ये विलासपूर ग्रामपंचायतीचे सरपंच आप्पा पिसाळ हे देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील विनंती आहे. आणि फिरोजभाई यांच्या उपस्थितीमध्ये महाराज साहेबांचा हा सत्कार आणि सन्मान. हात वर करून टाळ्या वाजवायच्या. येस, ही एक शानदार तलवार ही देखील महाराज साहेबांना या ठिकाणी देण्यात येते. पुष्पहार देखील महाराज साहेबांना अर्पण केला जातो. जोरदार टाळ्या, टाळ्यांचा आवाज थांबला नाही पाहिजे. महाराज साहेब राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री झालेले आहेत. आपल्या सगळ्यांचे स्वप्न पूर्ण झालेले आहे आणि तलवार उंचावून महाराज साहेब तुमच्या सर्वांना अभिवादन करतायत. जोरदार हात वर करा सर्वांनी, सगळ्यांचे हात वर झाले पाहिजे. पुष्पगुच्छ देखील महाराज साहेबांना या ठिकाणी प्रदान करावा अशी विनंती. पुष्पगुच्छ स्वागत, सन्मान आणि सत्कार करतील. हे सत्कार होत आहेत, टाळ्या वाजवूयात महाराज साहेबांचा. तुम्ही देखील टाळ्या वाजवून कौतुक करू शकताय, या सत्कारामध्ये सहभागी होऊ शकताय. मंत्री महोदय झाल्याबद्दलचा हा सन्मान आणि सत्कार या सर्व महिला भगिनींच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. सुवर्णाताई कनसे, आदरणीय किरवे काकू आणि मनीषाताई काळोखे, वनिताताई कनेरकर आपल्या माजी पंचायत समिती सदस्य, या सर्वांच्या वतीने हे सन्मान सत्कार झालेले आहेत. आणि यानंतर रणरागिणी ग्रुपच्या पूनमताई निकम आणि रुपालीताई घाडगे या दोघींना देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर सत्काराचा स्वीकार महाराज साहेब करतायत. आपण टाळ्या वाजवून यांचं कौतुक करूयात, अभिनंदन करूयात. यानंतर स्टेजवर एक वाढदिवसाचा कार्यक्रम होईल. अक्षय निळकंठ पाटील हा एक महिलांना सूचना आहे, बसल्या जागेवरच तुमच्या सर्वांना वाण दिलं जाईल, कृपया कोणीही हलू नका. भजनी मंडळी सोनल अविनाश माने यांच्याकडून देखील महाराज अविनाश माने आणि सोनल हे देखील सर्व सहकारी आणि आदित्य यांच्यासाठी टाळ्या वाजवूयात. प्रसाद जवादे असं त्यांचं मूळ नाव आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतोय, तब्बल या मालिकेसाठी, या भूमिकेसाठी 28 किलो वजन प्रसाद जवादे यांनी कमी केलेलं आपल्या सर्वांना माहित असेल. स्वागत केलं जात आहे दामिनी अर्थात श्रुतिकीर्ती सावंत यांचं आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर यांना देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मानित केलं जात आहे. टाळ्या वाजवूयात या तिन्ही गुणी कलाकारांसाठी. आपले सर्व लोकप्रिय कलाकार आपल्या सर्वांच्या भेटीसाठी या ठिकाणी मालिकेतील नायक आपल्या
खूप खूप
खूप खूप धन्यवाद. आणि एकदा जोरदार महाराजांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे, कारण की खूप मोठी उंची गाठलेली आहे. आणि आता आपल्याला सगळ्यांना, साताऱ्यातल्या सगळ्या लोकांना खूप त्याचा फायदा होणार आहे. आणि फिरोजभाई पठाण यांनी आम्हाला इथे आमंत्रित केल्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. फिरोजभाई पठाणबद्दल सांगायचं झालं तर फिरोजभाई पठाणांनी ही जी काय फौज तयार केलेली आहे त्याबद्दल ते बघून खरंच खूप बरं वाटतंय. आणि अक्षरशः म्हणजे कोरोनाच्या काळापासून आम्ही ऐकत आलेलो आहे की पहिली जी लस आली होती जी साताऱ्यात, ती इथे आली होती, विलासपूर या विभागात आली होती. तेव्हापासून ते महाराजांच्या आशीर्वादामुळे तर तेव्हापासून म्हणा, म्हणजे मी ऐकलंय गोरगरिबांना मेडिकल पॉलिसीज देण्यापासून ते सायकल वाटप असो, वाहन वाटप असो आणि इतरत्र जे सण साजरे करतात, गणपती असो, दुर्गापूजा असो, आपले दिवाळी असो, ज्या प्रकारे साजरे करतात ते बघून खरंच खूप धन्यवाद, बरं वाटतं. आणि तुम्ही ही जी काय इतकी मोठी फौज तयार केलेली आहे त्याबद्दल खरंच म्हणजे निश्चितच तुमची जी ही निकटवर्ती आहे महाराजांसोबत ते खरंच वाखणण्याजोगी आहे. आणि आता तुमच्यामुळे <laughs> फिरोजभाई, तुमच्यामुळे आज हे जे काय आमची हे जे जर कोणी मालिका बघत पण नसतील तर मला खात्री आहे की उद्यापासून ते बघायला लागणार, पण बघतायत अशी खात्री आहे. बघता की नाही? हा, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि महाराज तुमचेही आभार मानतो, खूप खूप धन्यवाद. आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला थोडा वेळ लागला इथे. आणि आता मी तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या आमच्या अहिल्यादेवी किर्लोस्करांना इथे दोन शब्द बोलण्याची विनंती करतो. त्यांना काय वाटतंय इतक्या इतक्या मोठ्या समुदायाला बघून? आम्ही सिरियलमुळे काय आहे, आम्ही एका सेटमध्ये असतो, एका बंगल्यात असतो. राजूभैया भोसलेंचा जो बंगला आहे उरमोडी धरणाच्या इथे, तिथे आमचं शूटिंग चालतं. तर त्यामुळे सेटमध्ये असल्यामुळे आम्हाला कळत नाही की लोक किती आमच्यावर प्रेम करतायत. तर आज तुमच्या या एकदा अहिल्यादेवींसाठी जोरदार आवाज होऊ द्या, तरच मग त्या बोलतील.
आणि मायलेकीचं हे नातं जे टीव्हीवर साकारलं जातं तेच या ठिकाणी आपण प्रत्यक्षात देखील अनुभवतोय. आणि ऐकूयात सन्माननीय मुग्धा कर्णिक उर्फ अहिल्यादेवी किर्लोस्कर यांना.
नमस्कार. सगळ्या विलासपूरकर तुम्ही जे आहात त्यांना खूप खूप नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला इथे बोलवलं. आणि सगळ्यात आधी महाराजांचे खूप खूप अभिनंदन. आणि एवढे लोक तुम्ही इथे आलेला आहात आणि याचाच अर्थ तुम्ही इतकं प्रेम करता आमच्यावर, महाराजांवर अर्थातच, पण आम्हाला पण बघायला आलात असं आम्ही गृहीत धरतोय.
आणि ज्या संख्येने तुम्ही सगळ्या महिला आलात, मी असे इथले खूप कार्यक्रमांना केलेले आहे आणि महिलांचं पार्टिसिपेशन, महिला इतक्या संख्येने येतात आणि सगळीकडे मला मला खूपच बरं वाटतं हे बघून. खरंच आहे, असंच करत राहा, हे सगळे सण असेच साजरे करत राहा, एकत्र साजरे करत राहा. आम्ही शहरात वेगवेगळे साजरे करतो आमचे आमचे, पण इथे येऊन हे दिसतं की तुम्ही सगळेजण एकत्र साजरं करता. हे सगळं हळदी कुंकू असो, दिवाळी असो किंवा काहीही छोटासाही क्षण असो, तर हे असंच करत राहा आणि आमच्यावर असंच खूप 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 प्रेम करत राहा. Thank you so much.
आणि फक्त म्हणजे मकर संक्रांतच नाही तर गणपती, दिवाळी, दसरा तितक्याच ताकदीने तुम्ही कर. शिवजयंती एक तर हा सॉरी म्हणजे पहिले ते नाव गेला खरंच आहे जिल्ह्यातली एक नंबरची क्या बात आहे. त्यामुळे खरंच एकदा जोरदार टाळ्या झालं पाहिजे परत फिरोजभाई पठाण यांच्यासाठी. आणि <laughs> ते खरंच बरं वाटतं. आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी दामिनी जी तुमच्याशी सगळ्यांशी बोलत असते मालिकेद्वारे. तर महाराज कसं आहे ना की आमच्या सिरियलचा एक फॉर्मॅट आहे की चालू मालिकेमध्ये चालू सीन मध्ये ही आमची दामिनी डायरेक्ट कॅमेऱ्यात बघते आणि प्रेक्षकांशी संवाद साधते. तर ते कसं एकदा ती तिचं प्रत्यक्ष सादर करेल ती.
त्रिवार अभिनंदन, कारण तुमच्या रूपाने खरंच आपल्याला माहिती आहे ना, आपल्याला देवापर्यंत पोहोचायचं असतं, दुवा लागतो. महाराष्ट्रात जर वर जायचंय तुम्ही दुवा सगळ्या सातारकरांचा, आणि आमचा दुवा आहे फिरोजभाई पठाण, कारण एवढा मोठा प्रेक्षक वर्ग लिटरली आमच्या समोर, खूप प्रेम आहे. Thank you so much. कारण प्रत्येक कलाकाराची इच्छा असते की अशा प्रेक्षकाला, म्हणजे जो रसिक आहे त्याला समोरासमोर भेटावं, ते प्रेम डोळ्यातून बघावं, ते तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात दिसतं. तुम्हा सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आता जसं प्रसाद म्हणाला की मी सगळ्यांशी डिरेक्टली बोलते प्रेक्षकांशी, तर तुम्हाला सगळ्यांना आवडेल ते बघायला, सो मी ते करून दाखवते. प्रसाद फक्त
माईक नाही तुम्ही
इथे काहीतरी सीन सुरू आहे, अहिल्या मला ओरडतीये वगैरे,
हा हा फिरोजभाईंसोबत तो सीन करूया आपण. सो आता आपण असं समजूया फिरोजभाई आदित्य आहे आणि तर दामिनी
मला ओरडले, मला अहिल्या ओरडलीये खूप.
तर फिरोजभाईच्या रूपात आदित्यनी दामिनीला खूप काय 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 बोललेलं आहे, सुनावलंय दामिनीला. आणि तर आता मी तुम्हाला मागून डायलॉग सांगत आहे, दामिनी असं करतात का?
दामिनी असं करतात का?
आदित्य चुकलं माझं
चुकलं म्हणजे काय कळतं का?
नाही, मी परत असं नाही करणार,
चुकीचं आहे, असं परत होतं का नाही?
नाही करणार. मी असं म्हटले खरं, पण मी असं नाही वागणार. मी चुका करत राहणार.
Thank you so much.
तरी अशा प्रकारे प्रेक्षकांची थेट संवाद साधते, त्यामुळे प्रेक्षकांची खूप लाडकी झालेली आहे दामिनी. आणि एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दामिनी उर्फ श्रुतकीर्ती सावंत उर्फ दामिनी.
Thank you so much. आणि आम्ही जसं बोललो होतो की हळदी कुंकवासाठी आम्ही येणार आहे, आम्ही निमित्त मात्र आहोत. तुम्ही खरे महाराजांसाठी आला हे आम्हालाही माहिती आहे.
मी तर खूप जास्त निमित्त मात्र.
पण खरंच तुम्हाला बघून खूप छान वाटलं आणि तुम्हाला भेटायला आम्ही इतके आतुर असतो ना, कारण हा जसं म्हणाला आम्ही एका बॉक्समध्ये शूट करतो आणि प्रेक्षकांशी डिरेक्टली आम्हाला संवाद नाही करतायत, पण तुमच्या ह्या टाळ्यातून, तुमच्या एकंदरीत आमच्याशी तुम्ही जे कनेक्ट होता त्यातून आम्हाला कळतं की तुमचं आमच्यावर किती प्रेम आहे. मी तुम्हाला फक्त एवढीच रिक्वेस्ट करेन की तुमचा जसं सातारचा कंदी पेढा प्रसिद्ध आहे तशी आमची सातारची पारू सुद्धा प्रसिद्ध होऊ दे. Thank you so much. Thank you.
क्या बात है, क्या बात है दामिनी.
मला इथंच मारतील सगळी, मी असं काय बोललो ना, हे आमच्या सातारकरांचा आणि जीव आहे.
अहो, हे तुमचं प्रेम आहे, हे तुमचं प्रेम आहे, त्यामुळे तुम्हाला निश्चित पाठिंबा आहे आणि तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर, आम्ही जी काय आहे सगळे मित्र, राजू भैया असू दे, मी असू दे, सगळेच जी काय आहे ह्यांच्यामुळे आहे. ह्यांचं खूप बारीक लक्ष असतं, कुठला मित्र काय करतो, कुठला कार्यकर्ता काय करतो. हे नुसते आमदार नाहीत पण चांगले मित्र बी आहेत आणि चांगले ऍक्टर बी आहेत, मला हे सांगायचं.
म्हणजे मी याचं खूप ज्वलंत उदाहरण घेतलेलं आहे. मागच्या एक 3-4 महिन्यांपूर्वी माझं एक खूप वैयक्तिक काम होतं ऑन्को केअरला शेंद्रेमध्ये. तर मी महाराजांकडे फक्त एक शब्द घातला होता, तर म्हणजे तिथपर्यंत जायची गरज पडली नाही, तिथल्या तिथे मागच्या मागे कामही झाली, सगळंच झालं. सो मी याचं प्रत्यक्ष उदाहरण घेतलेलं आहे. तर त्यामुळे
सर, मी सारखं म्हणत असतो, तुम्ही कसं आता फिल्ममध्ये काम करता, मी सारखं म्हणत असतो महाराज आता आपण आमदार झालो, मंत्री झालो, आता आपण पिक्चर मध्ये बी काम करायला पाहिजे. आणि लुक बी बघा.
एवढी एकच विनंती आहे, कृपा करून आमच्या पोटावर पाय आणू नका. एवढं एक छोटंसं काम आहे आमचं, तेवढं चालू राहू द्या.
धन्यवाद.
महाराजांकडून दोन शब्द ऐकायला खूप आवडेल, जर तुम्हा सगळ्यांची इच्छा असेल तर.
नक्कीच नक्कीच महाराज.
हिंदुस्थानचे कवच कुंडल, आपल्या सर्वांचे आराध्य दैवत, मुघल दल संवारक, श्रीमंत योगी, श्रीमंत सरकार श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
फिरोज मॅनेजर आणि त्यांचे
जय.
मंत्री महोदय, सातारा जिल्ह्याचा बुलंद आवाज शिवेंद्र सिंह राज भोसले महाराज साहेबांचा, माननीय श्री फिरोजभाई पठाण यांचा.
विजय असो, विजय असो.
तिथलं काय जादू बिदू आहे का काय? आज फिरोजभाई आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांच्या वतीनं आज इथं हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे पार पडतोय. या कार्यक्रमाला आताच ज्यांनी अतिशय मनमोकळेपणानं आपल्याशी चर्चा केली ते पारू या सिरियलमधल्या अभिनेत्री अहिल्या देवी किर्लोस्कर म्हणजेच मुग्धा कर्णिक, त्याचबरोबर अभिनेते आदित्य म्हणजेच प्रसाद जवादे आणि दामिनी श्रुती कीर्ती सावंत, त्याचबरोबर मान्य पारिक काका, मान्य शेखर मोरे पाटील, व्यंकटराव यादव काका, नामदेवराव नावडकर, बाळासाहेब पिसाळ, बाळासाहेब मामलकर, सगळेच आपले या परिसरातले सर्व वडीलधारी आपले मोठे काका असतील, समोर बसलेली सर्व मंडळी असतील, इकडं असणारे शेखर पाटील, वारद, सुनील, आता सगळेच सगळेच महत्वाचे आहेत. समोर असलेली सगळी माझी सगळे तरुण सहकारी आणि आपण सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येनं आलेल्या माझ्या भगिनी, माझ्या सर्व माता आणि मगाशी जसं प्रसाद म्हटले की आम्हाला बघायला आलाय, खरंच आहे. म्हणजे प्रसाद आज हे सगळे आले ते तुम्हाला आणि फिरोजभाईंना बघायला आले, तर आम्हाला नाही. त्यामुळं हे आणि मी आता जरा माहिती घेतली की फिरोज आता जे एवढा म्हणजे असा जोशात बोलत होता, म्हणजे अगदी, कारण घरी अंजुम भाभी नाहीये, त्यामुळं फिरोजभाई जे आता डायलॉग मारत होता असं वागायचं नाही चालेल, ते घरी जे हा म्हणजे ती त्या नसल्यामुळे जरा दम आलेला आहे, तर त्या असत्या तर जरा मवाळ बोलला असता. पण आज फिरोजचं दरवर्षीच तो आणि त्याचे सर्व सहकारी सगळे मिळून हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथं घेत असतात. आणि आपण सगळ्या एवढ्या या विलासपूर, त्याचबरोबर गोळीबार मैदान सगळेच इथं मोठ्या संख्येने येतात सगळ्या. त्याचबरोबर नियोजन करणाऱ्या पण सगळ्या मागं बसलेल्या भगिनी, आता त्यांचं सगळ्यांचं नाव घेत बसणार नाही, कारण एक राहिलं की परत उद्या परवा मला कोणतरी विचारायला आमचं नाव घेतलं नाही. हो, म्हणजे किरवे काकू वगैरे म्हणजे काय एक राहिलं माहिती. हा हो, तेच हे सगळ्याच म्हटलं, कुणाचंच घ्यायला नको. सगळ्याच इथं स्टेजवर बसलेल्या संयोजक माझ्या माता भगिनी आणि आज सगळ्यांना आजच्या हळदी कुंकवाच्या शुभेच्छा देतो. आज एवढं पारू सिरियल मधले सर्व कलाकार इथं आले, त्यांनी मनमोकळेपणाने आपल्याशी चर्चा केली. आता तसं पाहिलं तर फिरोजभाईंनी सांगितलंय की म्हणजे आता काय म्हणत, आता ऍक्टर व्हा म्हणून. आता मला मी मगाशी जे म्हटलं ना की आता फिरोजभाई कोणतं म्हटलं नगरसेवक होणार, मी म्हटलं आमदारच होणार. आणि तेव्हा बरोबर आयडिया करतोय की मी ऍक्टर झालो की इथली जागा मोकळी होणार. माझं माझं काम दुसरीकडे कुठं जर काढायचं की इथलं मोकळं होतं. तेव्हा मला ते माहिती आहे, मी काही कुठं जात नाही, काळजी करू, मी इथं राहतो. आणि त्यानं जे सांगितलं ते बरोबर आहे. प्रसाद तो म्हटला की माझं लक्ष सगळ्यांवर असतं, लक्ष सगळ्यांवर असतं म्हणूनच मी पाचव्यांदा आमदार झालो. ते सगळ्यांवर लक्ष ठेवतो मी नीट, कोणाचं काय कोणाचं काय चाललंय. आता माझं गोट्यावर लक्ष आहे. आता पुढचं निरंजनचं झाला विषय, आता निरंजन मार्गी लागलाय, आता इकडं लक्ष सगळ्यांनी द्यायचंय. तरी आमचे प्रसाद तुम्ही पण सगळे हे आमचा खांदा कार्यकर्ता आहे आणि त्याचं लग्न लावायचं. तुमच्या पण दोन हा पण चला बंगल्यावर, ते माझ्या नाही त्यांच्या शूटिंग जिथं चाललंय तिथं, माझ्या बंगल्यावर नाही. आणि ते जे फिरोजभाई म्हटला 50 कोटी मी नाही दिले, नंतर तिथं सगळ्यांना वाटेल बाबांनी 50 कोटी दिले का काय का, मी नाही दिले, आपल्याकडे काय एवढा पैसा विसा नाही. पण आज तुमच्या आशीर्वादानं जबाबदारी मिळाली, आज पाचव्यांदा आमदार झालो, आज मंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी मिळाली. मगाशी सुनील मोरे पाटील सांगत होते की ते पोलीस वगैरे असं तसं असतं, पण शेवटी मला एक माहित आहे की या गोष्टी आज आहेत उद्या नाही आहे. आज मंत्रीपद आज आहे उद्या नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे डोक्यात या गोष्टी जाऊन द्यायच्या नाहीत, हे माझं अगदी स्पष्ट मत आहे. आणि पोलिसांचं प्रोटेक्शन कुणाला लागतं, जे काही चुकीचं करत असतात त्यांना. आपण कुठं चुकीचं काही केलं नाही, कुणाचं काही काढून घेतलेलं नाही, कुणाचं काही लाटलेलं नाही, किंवा कुठं काय आपण चोऱ्या माऱ्या किंवा काही असं काही केलेलं नाही. ते आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे. तरी म्हणजे त्यांनी आधी प्रशासनानं 2 गाड्या दिल्या होत्या, मी दोन्ही पाठवून दिल्या. मग मला कलेक्टर साहेब आपले आधीचे जे त्यांचा फोन आला की अहो म्हणले आमदार साहेब एक गाडी तरी राहू दे मागं, ते आम्हाला प्रॉब्लेम होतो, तुम्ही आता फिरणार, लोक येणार. मग म्हटलं साहेब ठीक आहे, म्हटलं ती गाडी घेतो, ती गाडी म्हटलं मागं ठेवायची, म्हटलं पुढे नाही गेली पाहिजे. ते पुढे गेली की त्यांचं ते सायरन सुरू झाला की गावात सगळे मला शिवाय देणार की हे कालपर्यंत बाबा असेच एकटे फिरायचे, आता भोंगा वाजवत फिरतात.
अजिबात पुढं गाडी नाही, माझ्या मागं गाडी ठेवतो म्हटलं, तुम्ही म्हणताय म्हणून एक गाडी ठेवतो, पण म्हटलं गावामध्ये कुठेही सायरन वाजवायचा नाही. हे त्यांना आल्या आल्या पोलिसांना सूचना दिली की अजिबात साताऱ्यामध्ये आणि माझ्या या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठेही गाडीचा सायरन लावायचा नाही आणि कुठेही लोकांना त्रास. मला आता मला माहित आहे ना, आता मी आपण सिग्नलला कुठेही उभा असलो ट्रॅफिकमध्ये, तो भोंगा मागं वाजत आला की आपल्याला वैताग येतो. आपल्या जेवायला एवढं कळते की आपल्याला वैताग येतो, तर दुसऱ्यांना कसं वाटत असेल ह्याचा विचार आपण केला पाहिजे की आपल्यावरनं दुसऱ्याचं पण आपण केलं पाहिजे की शेजारी असणाऱ्या माणसाला कसं वाटत असेल. फक्त मी आमदाराचा मंत्री झालो म्हणजे मी काही करू शकतो असं नाही. त्यामुळे नक्कीच ते जेवढं मला माझ्या लोकांमध्ये आता हे सगळं सुनील पाटलांनी सांगितलं ते ठीक आहे, मंत्री झाले झाले, लातूरचा आता पालकमंत्री केलं वगैरे, पण शेवटी लक्षात ठेवा मी सातारकरच आहे, मी कुठं जाणार नाही. आणि आता हे कामं बघायला फिरायला लागेल मान्य आहे, त्यामुळे थोडं एका दिवस आठवड्यातल्या इकडे येणं आता कमी होणार झालेलंच आहे. पण शेवटी जबाबदारी आहे, राज्याची जबाबदारी आहे. पण राज्याची जबाबदारी जरी असली तरी आधी कर्तव्य जे आहे ते सातारकरांसाठी आहे, जावळीकरांसाठी आहे. त्यामुळे ते कर्तव्य महाराष्ट्रात कुठे जरी असलो तरी जे काय आज मला अधिकार ताकद तुमच्यामुळे मिळाली आहे त्या माध्यमातून सातारसाठी जावळीसाठी कायम काम करत राहणार, जिल्ह्यासाठी काम करणार. मला आज जी संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं हे माझ्या सातारा जावळी आणि माझ्या सातारा जिल्ह्यासाठी मी नक्की करणार, एवढा आपल्याला या ठिकाणी एक सांगतो. परत एकदा फिरोजभाईंचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं. मगाशी तलवार देताना अमित पारेख काकांना म्हणत होता इथं की ते नीट पकडा म्हणला, इथं काहीतरी कराल म्हटलं, त्यांनी काका मला पारेख काका तेवढ्यात म्हणले ह्याच्या डोक्यात घाला म्हणून. तुला आता अमितला सोडले, आज मी समजूत काढली पारेख काकांची काय असं काय आज नको करायला, नाही गमतीचा भाग आहे, नाहीतर काय तर परत म्हणा बाबांचं काकांचं काहीतरी वेगळं चाललंय, गमतीचा भाग आहे. पण आज सगळे आपण एवढ्या खेळीमेळीच्या प्रेमाच्या वातावरणात राहतोय करतोय. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज मी नवीन जबाबदारी घेतली आहे, काम सुरू केले. पुढे सुद्धा 5 वर्ष आपला आशीर्वाद राहावा. मी कायम आसीनच तुमच्या बरोबर, हे तर आहे, कुठं जाणार नाही. सातारा जावळी ही शेवटी माझी कर्मभूमी आहे. आज मला जे काही मिळालंय, महाराष्ट्रात जे माझं नाव झालंय ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झालंय, लक्षात ठेवा. याच्या मागं काही नाही, आई वडिलांची पुण्याई आणि तुमचा आशीर्वाद हे या सगळ्या माझ्या यशाच्या मागचं कारण आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगू शकतो. कारण आज महाराज नाहीत, आई नाही, दोघं पण नाहीत, पण आज जे मला मिळाले हे त्यांची पुण्याई जी होती आणि तुमचा आशीर्वाद माझ्या मागे राहिला, त्याच्यामुळं आज मला हे सगळं यश आणि एवढी सगळी ताकद, एवढं सगळं राज्यामध्ये माझं नाव हे त्याच्यामुळं झालंय. नाही तर माझ्याकडनं असं काय फार मोठं कुठं काय झालंय किंवा फार मोठं काय मी काम केलं असं मी अजिबात मानत नाही, असं मी कधी म्हणणार नाही. पण कार्यरत राहीन, कामात राहीन एवढा आपल्याला शब्द देतो. फिरोजभाईंचं मनापासून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आभार, अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपले सर्व आलेले इथे कलाकार, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांचं सुद्धा असंच मालिकेचं जे काही म्हणजे काय म्हणायचं TRP असू दे, त्यांचा प्रेक्षक याचा वर्ग असू दे किंवा त्यांचा जो काही प्रेक्षकांचा बेस असतो तो वाढत जाऊ दे. मालिका ही अशीच चालू राहिली पाहिजे. आणि नक्कीच आमच्या सगळ्या इथं असणाऱ्या महिला भगिनी आहेत, तुम्ही जसं म्हणला प्रसाद की ज्या बघत नसतील त्या पण आता बघायला लागतील, काळजी करू नका. आणि फिरोजभाईला फक्त संपर्कात ठेवा. फिरोजभाईने एकदा सांगितलं की बरोबर सगळं टीव्ही ऑन होतो बरोबर जिकडे तिकडं, हे मला माहित आहे. कारण फिरोजभाईकडे सॅटेलाइट फार मोठं आहे, त्यामुळं नक्की. पण जास्त वेळ घेत नाही, मला पण पुढे कार्यक्रम. हा अमित दादा ते हे काय ते शटल सेवा आहे ती. अमित दादा हे नाही, अमित दादा सगळ्यांचे सॅटेलाइट पाडेल, पण अमित दादा बरोबर हे राहणार असं आहे अमित दादाचं. पण सगळ्यांना आजच्या आपल्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम ठेवा एवढंच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.